नमस्कार मित्रांनो, चटकदार न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन आता स्पर्धकांच्या वागण्यामुळे चर्चेत आला आहे. वादामुळे तो सध्या गाजत आहे. अशातच बिग बॉसने सदा घरातील सदस्यांना एक जादुई फोन दिला. या फोनच्या मदतीने आपल्याला सोडून गेलेल्या त्यांच्या कुटुंबातील सदस्याशी संवाद साधा. असे म्हणतात शेवटचं काही सांगायचं राहिले असेल ते ते सांगा. स्पर्धकांनी आपल्या जवळच्या लोकांना फोन करून मनातील भावना व्यक्त केल्या. सर्वांसाठीच हा एक भावूक क्षण होता. गोलीगत फेम म्हणजेच सूरज चव्हाणने आपल्या आई वडिलांना फोन केला. सूरजने आई बाबा यांना जगात नाहीत. आई बाबा, तुमची आठवण खूप येते. मी तुम्हाला खूप मिस करतो. तुम्ही मला सोडून का गेलात? असं म्हणत सूरज ढसाढसा रडला. आई आप्पा, तुमची आठवण येते. तुम्ही मागचा पुढचा विचार केला नाही. तुमच्या बाळाला सोडून गेलात. कोण सांभाळेल त्याला? कोण त्याच्याकडे बघेल? असं कसं तुम्ही मला सोडून गेलात? एव मी एकटा पडलोय. आई, अशी कशी गं सोडून गेलीस तू मला? लय आठवण येते तुझी. मला रक्ताच्या उलट्या व्हायच्या. कसं तरी व्हायचं. तुझी आठवण यायची. आता तुझ्या बाळाकडे कोण बघणार? आई, तू का गेलीस? आता किती चांगलं झालं असतं. आपण दोघे किती आरामात राहिलो असतो. आता तू नाहीस तर मी एकटा पडलोय आई, असं म्हणत सूरज ढसाढसा रडू लागला. तू माझ्या डोक्यावर हात फिरवायची, मला किती बरं वाटायचं. पण डोक्यावरून हात फिरवायला आता कुणी नाही. आता मला कुणीच नाही. आता तुझी आई मला खूप आठवण येते गं, असं सूरज चव्हाण म्हटला.